राणा गोडबोले ट्रस्ट व सातारा जिल्ह्यातील नागरिकांतर्फे प्रतिवर्षी सातारा भूषण पुरस्कार देण्यात येतो. दोन हजार चोवीसचा चौतीसावा पुरस्कार कृष्णा विश्व विद्यापीठ कराडचे कुलगुरू डॉक्टर सुरेशबाबा भोसले यांना जाहीर करण्यात आला आहे. कला, क्रीडा, सामाजिक, आध्यात्मिक, औद्योगिक, व्यावसायिक क्षेत्रात काम करणाऱ्या व आपल्या उत्तुंग यशाने साताऱ्याचे नाव उज्ज्वल करणाऱ्या व्यक्तींना व संस्थांना एकोणीसशे एक्क्याण्णवपासून हा पुरस्कार दिला जात आहे. आतापर्यंत तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी, छोटा गंधर्व सयाजी शिंदे, राजमाता श्री छत्रपती सुमित्राराजे भोसले, हबप बाबा महाराज सातारकर, यमुनाबाई वायकर, फारुख Cooper, doctor Narendra Dabholkar, Pratap Gangawane, doctor Pramod Chaudhari, doctor Ranjit Jagtap यांसारख्या दिग्गज व्यक्तींना सन्मानित करण्यात आले आहे. डॉक्टर सुरेश भोसले हे कृष्णा विश्वविद्यापीठ कराडचे कुलगुरू आहेत. डॉक्टर भोसले हे नामांकित सर्जन असून मिरज मेडिकल कॉलेजमध्ये शिक्षण पूर्ण झाल्यावर एकोणीसशे पंच्याऐंशीपासून Krishna Institute of Medical Science Karad येथे त्यांनी कार्य सुरू केले. प्रोफेसर, विभाग प्रमुखपासून ते कुलपती पदापर्यंत अनेक जबाबदाऱ्या ते सांभाळत आले आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विद्यार्थी तयार झाले आहेत. कृष्णा चॅरिटेबल ट्रस्ट व शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाचे चेअरमन म्हणून ते काम बघतात. दोन हजार एकोणीसपासून कृष्णा विश्वविद्यापीठाचे कुलपती ही जबाबदारी ते कौशल्याने पार पाडत आहेत. कृष्णा हॉस्पिटलचा विस्तार, आधुनिकीकरण व त्यामार्फत समाजसेवा, सभासद हिता, शेतकऱ्यांचं हित हे बघत आहेत. आता शिरवळ येथे नवीन कॉलेज व विद्यापीठ स्थापन करण्यात येणार आहे. याशिवाय सहकार क्षेत्रात त्यांचे मोठे योगदान आहे. कृष्णा सहकार साखर कारखान्याचे एकोणीसशे नव्याण्णवपासून चेअरमन आहेत. पंचेचाळीस हजार सभासद व दोन हजार कामगारांचे हित बघत त्यांचे जीवनमान उंचवण्याचा ते प्रयत्न करत आहेत. कृष्णा साखर कारखाना प्रगतीपथावर नेण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. कारखान्याला अनेक पुरस्कार प्राप्त झाले आहेत. कारखान्यामार्फत एथेनॉल व अल्कोहोल निर्मितीही करण्यात येते. दोन हजार सात साली त्यांनी जयवंत शुगर्स ही नवीन कारखाना सुरू केला. दोन हजार तीन साली कृष्णा शेतकरी कॉलेज सुरू केले. कृष्णा सहकार बँकेचे चेअरमन म्हणून त्यांचे मोठे योगदान आहे.